आग्रा किल्ल्याच्या दिवाने आममध्ये छत्रपती शिवरायांची शौर्यगाथा पुन्हा एकदा गाजणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या सोहळ्यात प्रत्यक्ष आणि डिजिटल माध्यमातून 2 कोटी शिवभक्त सहभागी होतील. छत्रपती शिवरायांची शौर्यगाथा देश आणि जगाला सांगण्याचा आणि दाखवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे, अशी माहिती माननीय विनोद पाटील यांनी देवगिरी प्रतिष्ठानाच्या वतीने यंदा पुन्हा आग्रा येथे साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती महोत्सवाच्या संदर्भात दिली आहे. काय म्हणाले ते नेमकं बघूया.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला ह्याच लाल किल्ल्यामध्ये मागच्या वर्षी उत्साहात आपण साजरी केली. सर्वप्रथम मी सर्व शिवभक्तांची माफी मागतो ज्यांना मागच्या वर्षी आतमध्ये येता आले नाही. आपण सर्वांनी लक्षात घेतलं या जयंतीची पार्श्वभूमी. मागच्या वर्षी परवानगी आपल्याला नाकारली, आपण माननीय उच्च न्यायालय दिल्लीत गेलो, आदेश घेतला आणि परवानगी मिळाली. यासाठी माननीय न्यायालयाने सांगितलं की राज्य सरकार सह आयोजक होत असेल तर परवानगी देण्यास हरकत नाही. या पार्श्वभूमीवर माननीय राज्य सरकारने आपल्याला परवानगीसाठी सहकार्य केलं आणि आपल्याला मागच्या वर्षी परवानगी मिळाली. यावर्षी देखील आज परवानगीसाठी मी आग्रा येथे आलेलो आहो. हा तो लाल किल्ला आहे, हेच ते दिवाने आम आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान दाखवला आणि महाराजांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार त्यावेळेस ते आपल्याला त्यांनी दिले की स्वाभिमानाने कसं राहायचं, तीच प्रेरणा घेऊन आपण सर्वजण आज शिवजयंती साजरी करण्यासाठी पुन्हा एकदा तयारीसाठी अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने मी आलो. मी खरं तर अमर लोखंडे यांचं अभिनंदन करेल, आभार मानेल. मागच्या वर्षी देखील 20 दिवस 25 दिवस तयारीसाठी अमरने स्वतः इथे पुढाकार घेतला. माझ्यासोबत बाळासाहेब आवताडे आहेत, आमचे गोपाल भैया आहे, सर्व अनेक शिवभक्त, माझे जिवलग मित्र विनोद ज्यांचे माझे नावकरी ते देखील या ठिकाणी आहेत. मी सर्वांना आश्वासित करतो, सांगतो की पुन्हा एकदा थाटामाटात आपण जयंती साजरी करू आणि ह्याच दिवाने आममध्ये जयंती साजरी करू. फक्त सर्वांना विनंती करतो की यावर्षी देखील आर्कोलॉजीने अनेक अटी आपल्याला घातलेल्या आहेत, त्यामुळे फक्त 550 लोकांना किल्ल्यामध्ये येण्याची परवानगी आहे. तरी सर्व शिवभक्तांनी जमेल तिथून डिजिटली या जयंतीमध्ये सहभागी व्हावं, मी सर्वांना नम्र विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.